सर नमस्कार आणि मेरी क्रिसमस तुम्हाला.
नमस्कार. तुम्हाला पण नाताळच्या हार्दिक शुभेच्छा.
अ, तुम्ही तुम्ही अ, नाताळच्या सेलिब्रेशनसाठी फणसवाडीला आले ते तर बरेच जण तुम्ही आले ते, म्हणजे खूप मोठा क्राऊड आहे तुमचा सगळ्यांचा.
हो हो. हो. तर आमचे हे चर्च आहे अहमदनगर पहिली मंडळी फर्स्ट कॉंग्रिगेशन. हे चर्चच्या दरवर्षी आमची सालाबादाप्रमाणे आम्ही सहल काढतो.
अच्छा.
पण पहिल्या वेळेस आम्ही तुमच्या इकडं आलो, आम्हाला खूप आनंद झाला की तुम्ही खूप छान प्रकारे इथं या रिसॉर्टमध्ये मेंटेन केलेला आहे. तर त्याचा आम्ही खूप आनंद घेतला. आताही स्पर्धा चालू आहेत. इथं आमच्या लोकांनी भोजनाचा स्वाद घेतला आणि तुमच्या इथं स्वच्छता पण चांगली आहे. वर पण आम्ही रिसॉर्ट वगैरे पाहिले, खूप सुंदर आहे. असं वाटत नाही की अहमदनगर सारख्या ठिकाणी इतक्या प्रशस्त जागेमध्ये तुम्ही इतकं सुंदर हे डेव्हलप केलंय. अं, असं वाटतं की कुठंतरी आपण अं, नगरच्या बाहेर आहोत. आणि मला असं वाटतं की आता ह्या वर्षी आम्ही केलंय प्लॅन, इथं आलो, आनंद घेतला, पण आमचे बाकीचे जे आहेत की चर्चेस, त्यांनाही आम्ही सांगू की तुम्ही इथं या आणि या रिसोर्टचा एक आनंद घ्या आणि इथं बघा की काय प्रकारे इथं अं, निसर्गरम्य आहे आणि खूप सुंदर आहे. म्हणजे आनंद वाटला.